कच्च्या आंब्याची ही चटणी ना एकदम सोपी आहे, जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी खूप मस्त लागते. जर पराठे केले असतील ना तर नक्की ट्राय करा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कच्च्या आंब्याची ही चटणी करण्यासाठी कच्चा आंबा लागेल हिरवा आणि त्याचे छिलके काढायचे, स्वच्छ धुवायचं, छिलके काढायचे आणि अशा प्रकारे काप करायचे. तुम्ही छिलके नाही काढले तरी चालतील. हा पेवंदी आंबा आहे म्हणजे हा जास्त आंबट नाही आहे. तर एक आंबा घेतलेला मी, त्याचे काप केले आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे. एकदम सोपी आहे ही चटणी करायला. तर काय करायचं, आंबेचे काप टाकले की मग त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या कळ्या टाकायच्या मिक्सरच्या पॉटमध्ये आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीर नसेल तर कोथिंबीरीच्या दांड्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता दोन ते तीन हिरव्या मिरच्या तुम्ही दोन वगैरे याच्यामध्ये टाकू शकता, खूपच तिखट असेल तर. तर मी तीन टाकल्या, थोडी तिखट झाली होती तर दोन वगैरे याच्यामध्ये टाका नक्कीच. नंतर मग कोथिंबीर मिरच्या टाकून झाल्या की याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मी टाकत आहे दोन चम्मच. तर तुम्ही इथे भाजलेले शेंगदाणे सुद्धा इथे यूज करू शकता किंवा डायरेक्टली शेंगदाणेसुद्धा टाकले तरी चालतील. तर दोन चम्मच किंवा तीन चम्मच शेंगदाणे तुम्ही इथे घेऊ शकता. मी दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकला. नंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि एकदा पुन्हा फिरवून घेतलं याला मिक्सरच्या मिक्सरला. नंतर यामध्ये च एक छोटंसं वाटी म्हणजेच की एक ते दीड चम्मच पोहे खायच्या चमच्याने गूळ घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि त्यालासुद्धा छान असं एकदा ग्राइंड करायचं, फिरवून घ्यायचं. खूप मस्त लागते ही चटणी, नक्की ट्राय करा तुम्ही एकदा. आता बघू शकता याला एकदा पुन्हा फिरवून घेतलं. मग यामध्ये थोडंसं किंचित असं म्हणजे एखादी चम्मच वगैरे असं पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा याला ग्राइंड करून घेतलं. बघू शकता अशा प्रकारची ही चटणी दिसत आहे आणि याला आता एका बाउलमध्ये काढलेला आहे. ऑफकोर्स ही चटणी आहे, यावर तडका लागेलच आणि तडका नाही टाकला ना तरीसुद्धा ही चटणी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा जेवणासोबत खाण्यासाठी, तेव्हा तुम्ही याला काढू शकता, खूप दिवस ही टिकते. नंतर यावर तडका तयार करण्यासाठी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचा. छान तडतडू द्यायचं, गॅस बंद करायची. तडका आपल्या चटणीवर जो आहे ना, चटणी तयार केलेली आहे आपण आंब्याची, त्यावर टाकायचं. मस्त असं मिक्स करायचं, चटणी एकदम रेडी होते. बघू शकता, हा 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 सुगंध खूप छान येत होता.
तर हे सगळं छान मिक्स करायचं आणि चटणी बिलकुल रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही या ह्या चटणीला पराठे केले असतील, कोणतेही पराठे सा त्यासोबत तोंडी लावण्यासाठी, जेवणासोबतसुद्धा अशी चव वाढवते जेवणाची, एवढी जबरदस्त ही चटणी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसोबत, नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.